दौलत पहिलं षटक हाताळतोय. बघूया दौलत काय करतोय आपल्या संघाने. पहिला चेंडू आखूड टप्प्याचा चेंडू आणि याला जोरदार प्रहार केलाय. पहिल्या चेंडूवरती येतोय वन बाउन्स चौकार. क्या बात आहे. पहिला आखूड टप्प्याचा चेंडू, त्याच्यावरती जोरदार प्रहार केला तो म्हणजे सचिन याने. पहिल्या चेंडूवरती चार धावा. दोन्ही संघ तुल्यबळ आहेत, Kolghar वर्सेस Savari. दौलत त्याच्या पहिल्या चेंडूवरती आघात केला तो म्हणजे सचिन याने. सचिन आणि सुरेशी कोळघर संघाची सलामीची जोडी मैदानामध्ये आहे. पुढचा पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवरती आहे दौलत. पुन्हा एकदा हा चेंडू आणि पॉवर प्लेचा पुरेपूर उपयोग करतोय हा खेळाडू. त्याचं नाव आहे सचिन, बहुत बडा सितारा. खरोखर लगातार बॅक टू बॅक दोन चौकार येत आहेत ते म्हणजे सचिन याच्या बॅटमधून. कुठेतरी बॅकफुटला गेलाय दौलत, परंतु सावरी टीम सुद्धा खूपच चांगले आहे. त्यांची फलंदाजी खोल आहे. त्यांची गोलंदाजीने जरी कामगिरी नाही केली तरी फलंदाजी कामगिरी चांगली करतायत. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवरती आणि हा पुन्हा बॅक टू बॅक तीन चौकार. मला वाटतंय कोणीतरी इकडे इनाम लावलेलं तीन चौकाराचे, आता लक्षात येत नाही कोणी लावलेलं. तीन चौकारावरती काहीतरी अडीचशे रुपये लावलेले कोणी. आता कोण म्हणतंय मी तयार आहे, लपला असेल तो पण कोण होय. चला ठीक, चला ठीक आहे. तीन बॉल तीन चौकार. सुरुवात चांगली झालेली आहे. सुरुवात चांगली केली कोळघर संघाने. लगातार बॅक टू बॅक तीन चौकार. दौलत बॅकफुटला गेलाय. सचिन चांगली फलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा गोलंदाजी ट्रॅकवरती सज्ज आहे तो म्हणजे दौलत. पुढचा चेंडू, oh my god, oh my god, आणि हा सुद्धा चेंडू जातोय वन बाउन्स चौकार. हो हो, क्या बात है. सचिनने आज काय ठरवलंय. एवढा आक्रमक सचिन नव्हता, पण आता सेमी फायनल या मॅच मध्ये खरं तर ऍक्च्युली पिचवरती उभं राहण्याचं काम करायचंय, परंतु आक्रमण करतोय तो म्हणजे सचिन. लगातार चार चेंडू चार चौकार. टीम मीटिंग करायचे नाही, आपल्याला वेळ कमी आहे. सावरी सावरी संघ बघा, चार चेंडूमध्ये चार चौकार गेलेत. चला चालू करा सामना, टीम मीटिंग. चार चेंडू चार चौकार, धावसंख्या होते ती म्हणजे सोळा. पहिलं षटक पॉवर प्लेचं सुरू आहे दौलत याचं आणि पुन्हा एकदा पाच चेंडून पाच चौकार येत आहेत का? ओ हो हो हो, आणि येत आहेत. क्या बात है, क्या बात है.
पाच चेंडू पाच चौकार. कोण आहे खिशामध्ये हात टाकतोय तो? हात टाकलेला आहे, हात वरती आलाय. काय नाव दादा? नारायण शिंदे. पाचशे एक रुपयाचं कॅश प्राइज जातंय सचिन याला. अजून सहावा मारला तर अजून तीनशे म्हणजे एक किलो मटन सचिन याला. पण ते उद्या खायचंय, आज आपला सण आहे. आठशे रुपये तुम्हाला मिळणार या चेंडूवर जर चौकार मारला तुम्ही तर. पाच चेंडू पाच चौकार. हा चेंडू सहाला सहा मारले तर पाचशे एक. ओके, आता सचिन वाटच बघत असेल. एक चेंडूवरती चौकार मारायचा आहे. पाच चेंडूवरती मेहनत घेतले, सहावा चेंडू चौकार मारतोय तर पाचशे एक रुपये नारायण शिंदे घेऊन आलेले आहेत माझ्याकडे. ओ हो आणि नारायण शिंदे यांनी नोट खिशात दाबून ठेवली. अरे बापरे, ओ my God, ये ना चालवे, ये ना चालवे. खेळाडूने पाचशे रुपये नारायण शिंदेच्या खिशामधनं काढले. त्या खेळाडूला दोनशे रुपये द्या ज्यांनी ती चौकार दिला त्याला. क्या बात आहे. तीनशे त्याला आणि दोनशे त्या येलो टी शर्ट वाल्याला द्या. यार काय यार, बघा थोडं मित्रांनो हसलं पण पाहिजे. विश्वनाथ शिंदे एक हजार रुपये, क्या बात आहे. पंधराशे रुपये झाले सचिनचे. अजून कोण हातावरती करतंय? कमलेश शिंदे एक हजार, अडीच हजार रुपये झाले. बापरे, अर्ध बकरा आलं. काय खरं नाही आता. या या तुम्ही बोलत जावा, मी बोलतोय. अजून पांडुरंग शिंदे पाचशे, तीन हजार. सचिन म्हणत असेल आता काय होईल ते होईल. तीन हजार मिळवले. बापरे, काय खरंच मित्रांनो क्रिकेट खेळा तर असं खेळा की. अजून निवृत्ती शिंदे पाचशे, साडेतीन हजार. ओ my God, Renu रुनवालची बिल्डिंग सुद्धा खाली वाकले. म्हणले अजून किती इकडे चाललंय आलवडीमध्ये, काय चाललंय हे? साडेतीन हजार एका खेळाडूला. चला दुसरं षटक घेऊन येतोय तो म्हण पहिलं षटक निलेश, पहिला चेंडू आणि हा रोंड्या येतोय का? रोंड्या, यस. हिरव्या हिरव्या बाबळीचा हिरवा हिरवा पाला. आणि या ह्याचं नाव काय? सुरेश मारतोय षटकार, बोलतोय झुकेगा नहीं साला. क्या बात है यार, आता एनर्जी आले आमच्यामध्ये. आता आम्हालाही वाटतंय की यस आता काहीतरी मॅच होते. क्या बात है, क्या बात, काय अटॅक केला यार. पहिला अटॅक केला दौलतवरती, आता सापडला निलेश. Savari संघ थोडा बॅकफूटवरती गेलाय. साडेतीन हजार मिळवलं सचिनने आणि आता दुसरा आहे तो म्हणजे सुरेश. सुरेश वरती सुद्धा प्राइज लागू शकतोय. क्या बात है, Kolghar संघ चांगली फलंदाजी करतोय. धावसंख्या होते ती म्हणजे एकतीस. पुढचा चेंडू गोलंदाजी ट्रॅक वरती पुन्हा एकदा सुरेश याने मारण्याचा प्रयत्न केलाय आणि एकच धाव मिळते ती म्हणजे सुरेश याला. धावसंख्या होते बत्तीस. खरोखर पहिलं षटक जबरदस्त असं, सहा बॉल सहा षटकार, पाचशे सहा चौकार मारले आणि साडेतीन हजार रुपये घेऊन गेला तो म्हणजे इकडून सचिन. क्या बात है, क्या बात है. दोन दिवस झोपणार आता हे प्लेअर, कामावर नाही जाणार. पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा जोरदार मारण्याचा प्रयत्न, थोडासा मिस झाला. बाईसची धाव आहे, धावसंख्या होते ती म्हणजे तेहतीस. तेहतीस धावसंख्या. Kolghar संघ पहिली सलामीची जोडी मैदानावरती आहे, सचिन आणि सुरेश. ओहो, आणि हा चेंडू सुद्धा अवांतर धावेमध्ये भर, वाईट चेंडू. धावसंख्या होते चौतीस. रघु सुर्वे यांच्यापर्यंत माझा जर आवाज जात असेल तर त्यांना मी तिकडून सोडा आणाय सांगितलेला, आता त्यांचं लक्ष असेल का नाही काय माहिती. चला ठीक आहे, पुढचा चेंडू. ओहो, आणि हा चेंडू सुद्धा सुंदर चेंडू, डॉट चेंडू, डॉट चेंडू आहे. दुसरं षटक सुरू आहे, धावसंख्या होते चौतीस. जबरदस्त जबरदस्त. यांना थांबवायचं असेल तर आता कोणाला तरी आपलं ब्रह्मास्त्र बाहेर काढावं लागेल. यॉर्कर चेंडू तुम्हाला टाकावा लागेल. चेंडू धावा होते चौतीस, दुसरं षटक सुरू आहे. पुढचा चेंडू आखूड टप्प्याचा चेंडू, हा तुझा दिशा देण्याचं काम केलंय, तिथं क्षेत्ररक्षक आहे. एक धाव पूर्ण केले आणि दुसऱ्या धावेचा सुद्धा प्रयत्न आहे आणि दोन धावा पूर्ण करतोय तो म्हणजे हा खेळाडू. धावसंख्या होते छत्तीस, दुसरं षटक सुरू आहे. खरोखर दोघा जणांनी सुद्धा अटॅक करतोय तो म्हणजे Savari संघावरती. कोणी गोलंदाज असू दे, आम्ही आमची फलंदाजी आमच्या मनानच करणार असे दोघे फलंदाज. पुढचा चेंडू आणि हा चेंडू सुद्धा येतोय का? यस यस यस. ओ हो माय गॉड, सेमी फायनल मध्ये दोन जबरदस्त, हॅलो, जबरदस्त असा या बॅट मधून आलेला हा बम बुम बुम षटकार. धावसंख्या होते बेचाळीस. दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते बेचाळीस. ओहो, काय अटॅक केलाय कोळघरने, क्या बात आहे यार. पहिलं षटक न विसरणार, सहा चेंडू सहा चौकार आणि नंतर त्याच्यानंतर पुन्हा एकदा सुरेशनं ग्रीप पकडलंय, सुरेशने सुद्धा दोन षटकार मारले. आता शेवटचं षटक, शेवटचं षटक आता कोण घेऊन येतोय? आता दोन षटकावरती तर हल्ला झालेलाच आहे. आता तिसरं षटक खूप जबाबदारीचं असेल. या षटकामध्ये जर तुम्ही थोडंसं प्रेशर बनवलं कोळघरवरती तर कुठेतरी सामना थांबेल, नाहीतर हा सामना आता पूर्णपणे जातोय कोळघरकडे. Savari संघ सुद्धा तेवढाच मजबूत आहे, कारण Savari संघाचे आपण फलंदाजी बघितले, त्यांच्या सुद्धा चांगले सितारे आहेत जे चांगली चांगली फलंदाजी करू शकतात.
आणि नवीन गोलंदाज येतोय तो म्हणजे विनय. चला लवकर चालू करायचंय, अजूनही आपल्याला फायनल खेळायचे आहे. नवीन गोलंदाज विनय. संघाची धावसंख्या झाली कोळघर संघाची बेचाळीस, फोर्टी टू. शेवटचं षटक विनय, पहिला चेंडू. ओ हो, आणि हा उंच चेंडू झेल झालाच पाहिजे. ओ हो हो, क्या बात है. परंतु सचिन आणि सचिनने सचिनचं काम केलेलं आहे. सचिनने सचिनचं काम करून गेला आहे. आता शेवटचे काही चेंडू आणि ती जबाबदारी घेण्यासाठी नवीन फलंदाज येतोय तो म्हणजे पांडुरंग. पहिल्या मॅच मध्ये चौकार मारले आणि तिकडून फक्त सांगितले पाचशे रुपये हजार रुपये इकडे कोणीही जमा केले नाहीत, त्यामुळे जमा करायचे त्या प्लेअरला द्यायचे आहेत आपल्याला, कारण चांगली फलंदाजी केली सचिनने. खरोखर सहा चेंडू सहा चौकार. आणि आता आलाय पांडुरंग. बघूया, विनयने तर पहिल्या चेंडूवरती त्यांना बाद केला. आता पुढचा चेंडू. ओहो क्या बात आहे. ओहो, आणि हे काय आहे आत्मघातकी. जिथे काहीच धाव नव्हती तिथे एक धाव दिली. बाईसची एक धाव. धावसंख्या वाढते, धावसंख्या होते फोर्टी थ्री, त्रेचाळीस. शेवटचं षटक चालू आहे, त्रेचाळीस. सुरेश आणि पांडुरंग ही जोडी मैदानावरती. विनय आहे, तिसरं षटक हाताळतोय तो म्हणजे सावरी संघाकडून. पाहूया विनयचा पुढचा चेंडू. ओहो, आणि सुंदर असा सी कॉर्नर मध्ये मारलेला एक धाव पूर्ण केला. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन धावा आणि चौकार. आजचं थोडस कुठेतरी सावरी गावाची क्षेत्ररक्षक कुठेतरी कमी पडत आणि या चार धावा बरोबरच धावसंख्या होते कोळघर संघाची. फोर्टी सेवन, सत्तेचाळीस धावा. सेमीफायनल खेळला जाणारा सामना, second semifinal Kolghar versus Savari. Kolghar versus Savari. शेवटचं षटक विनय टाकतोय, सामना करेल सुरेश आणि एक धाव मिळाले ते म्हणजे सुरेश याला. धावसंख्या होते अठ्ठेचाळीस. तिसरं षटक खरोखरच एक चांगलं षटक बोलता येईल हे विनयचं. फक्त आतापर्यंत सहा धावा दिल्यात त्याने. खरोखर विनय चांगली गोलंदाजी करतोय आपल्या सावरी संघासाठी. पुन्हा एकदा पांडुरंग आहे, सामना करेल विनयचा.
आणि हा रनआउट होतोय तो म्हणजे पांडुरंग. विनयची खरोखर सुंदर गोलंदाजी बोलता येईल, कारण फक्त सहा धावा दिल्या त्याने आतापर्यंत. आता नवीन बॅटर जातोय तो म्हणजे कमलेश. कमलेश नवीन बॅटर. काही चेंडू बाकी, शेवटच्या षटकातील काही चेंडू आणि विनयचा सामना करेल तो म्हणजे सुरेश. आणि हा शेवटचा षटका, अंतिम षटकातील शेवटचा चेंडू. ओहो, जोरदार मारण्याचा प्रयत्न. एक धाव पूर्ण केलेली आहे आणि एकाच धावेवर समाधान मानावं लागेल. धावसंख्या होते Kolghar संघाची फोर्टी नाईन, पन्नास रनाचं टार्गेट ठेवलेलं आहे ते म्हणजे Savari संघासमोर.
कृष्णा दिनकर सुर्वे व्यासपीठावर यायचं आहे.
दादा दादा थोडं पाणी असेल तर बघा की.
कृष्णा दिनकर सुर्वे. हाय, पाणी, हे पाणी दे.
बॉटल.
हे आनंद त्यांचा सरकार केला बाकी सगळ्यांचा.
Savari संघ सुद्धा.
रविदादा सुर्वे, रविदादा सुर्वे व्यासपीठावर यायचं आहे. तुमचाही सन्मान होत आहे व्यासपीठावरती. ते सगळ्यांची नावं सांगा मला. सगळ्यांना झालं. कोण कोण राहिले कोण राहिले? हा, संदीप सुर्वे यांच्या हस्ते विकासदादा सुर्वे यांनी सन्मान करायचा आहे. रविदादा सुर्वे यांचं अनमोल सहकार्य आम्हाला लाभलं, त्याबद्दल दादा धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या आमच्या आपल्या टीमवरती. सुनील दादा सुर्वे वेगवान गोलंदाज उर्फ घाटू यांचाही सत्कार होत आहे व्यासपीठावरती. शिवाजी वायकर यांचाही व्यासपीठावरती सत्कार होत आहे विकासदादा सुर्वे यांच्या हस्ते. लक्ष्मण शिंदे, सुनील दादा सुर्वे यांचा व्यासपीठावर सन्मान होत आहे. आलवडी गावचे वेगवान गोलंदाज, एक काळ होता फुल गाजवत होते.
पश्चिम जावली क्रिकेट असोसिएशन कास पठार सातारा अंतर्गत शिवशक्ती क्रिकेट संघ आलवडी आयोजित श्री काळेश्वरी देवी चषक दोन हजार पंचवीस भव्य दिव्य असा क्रिकेटचा रणसंग्राम. प्रथम पारितोषिक एकवीस हजार आकर्षक चषक सौजन्य संतोषदादा भोसले, समाजसेवक उद्योजक, पोलीस पाटील, ग्रामपंचायत आष्टे. द्वितीय पारितोषिक अकरा हजार आकर्षक चषक सौजन्य सुरेश राजाराम शेलार आलवडी उद्योजक.
ऐकलं बाबा, ऐकलं ऐकलं बाबा, काय पण ते
सन्मान चिन्ह मोहन मोहनदादा इल्लरी, मायलाईट फिल्म इंडस्ट्री. उत्कृष्ट फलंदाज गणेश जांभले नावली. मालिकावीर श्री भरत सुर्वे आलवडी. तसेच योगेशदादा पवार यांचाही व्यासपीठावरती सत्कार होत आहे. योगेशदादा पवार, कृष्णा सुर्वे, योगेशदादा पवार आलवडी संघाचे उत्कृष्ट असे कॅप्टन होते आणि त्यांच्या कारकिर्दीमध्ये साईबाबा आजही आलवडी मंदिरामध्ये आहे.
चला जातोय आपण सामन्याकडे. पन्नास धावांचं आव्हान घेऊन उतरलाय तो म्हणजे सावरी संघ. बघूया, सावरी संघ सुद्धा तेवढाच तुल्यबळ आहे, क्षमता आहे त्यांच्यामध्ये, खोलवर फलंदाजी आहे. या जर सलामीच्या फलंदाजांनी थोडाफार अटॅक केला तर Kolghar संघासमोर आव्हान उभं करू शकतात. पन्नास धावांचं आव्हान आहे सावरी संघासमोर. सावरी संघाची सलामीची जोडी दौ दौलत आणि विनायक स्ट्राईकला आहेत. विनायक नॉन स्ट्राईकला आहे दौलत. पहिला चेंडू, हो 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 सुंदर चेंडू, यॉर्कर मारण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडू काउंट होतोय तो म्हणजे निवृत्तीचा. यस, Kolghar संघाचा कॅप्टन बोललेलाच की आमच्याकडे निवृत्ती आहे, पण लक्षात घ्या तुमच्याकडे निवृत्ती आहे तर यांच्याकडे सुद्धा दौलत आहे. बघूया पुढचा चेंडू निवृत्ती याचा. ओ सुंदर असा मारलेला, बघूया झेल होतोय का. एक धाव पूर्ण केलेली आणि दोन धावा कंप्लीट करतोय तो म्हणजे विनायक. दोन धावेने खातं खोललं जातंय ते म्हणजे सावरी संघाचं. बिनबाद दोन. पहिलं षटक सुरू आहे. बिनबाद दोन. पुन्हा एकदा निवृत्ती गोलंदाजी ट्रॅक वरती. Oh my god, what a shot यार, what a shot Vinayak, क्या बात है यार, दिल जीत लिया यार ये शॉट ने, क्या बात है. बघा यस, विनायक आहे, दौलत आहे. ही जोडी सुद्धा Kolghar संघाची जशी सचिन आणि सुरेश होती तशी ही पण जोडी आहे. मैदानावरती थांबली तर नक्कीच वेगळे चित्र दिसेल.
खरोखर या चार धावसंख्येबरोबर धावसंख्या झाली ती म्हणजे सावरी संघाची सहा. सहा धावसंख्या. खरोखर आत्ताचा जो चौकार गेलाय तो मारला म्हणजे तो विनायकने, क्या बात आहे. चला सामना चालू करा, फायनल सुद्धा खेळायचे आपल्याला. सहा धावा पहिले षटक प्रगतीपथावरती असताना पन्नास धावांचं टार्गेट घेऊन उतरलेला सावरी संघ. निवृत्ती पहिलं षटक हँडल करतोय आणि सामना करतोय तो म्हणजे विनायक. सहा धावा. पुढचा चेंडू आणि हा चेंडू सुद्धा विनायक याने जबरदस्त प्रहार केलाय, परंतु बघूया, ओ हो, मोठा मोठा मासा गळाला लागलाय, मोठा मासा. विनायक येतोय बाहेर. येस, हाच तो विनायक आहे ज्याने एक चेंडूमध्ये सहा धावा बाकी होत्या आणि याने षटकार मारला, दाखवलं की येस माय अभि हू. लेकिन आता विनायकची खेळी इकडे संपुष्टात आणले ते म्हणजे निवृत्ती याने, परंतु सावरी संघाची फलंदाजी खोलवरती आहे. सावरी संघ थोडासा बॅकफुटला आलाय, विनायक येतोय त्यांचा माघारी. आता नवीन फलंदाज जातोय तो म्हणजे योगेश. सहा धावा, पहिलं षटक सुरू असताना सहा धावा योगेश आलेला आहे. आता पन्नास धावांचं आव्हान घेऊन उतरलेला हा सावरी संघ थोडासा कुठेतरी मागे जातोय, परंतु अजूनही क्रिकेट आहे मित्रांनो. क्रिकेटमध्ये अजून दौलत बॅक साईडला फक्त बघतोय की कधी मला स्ट्राईक येईल. दौलत सुद्धा चांगला फलंदाज आहे. पुन्हा एकदा निवृत्ती, ओहो सुंदर असा गॅप मधून काढलेला आणि हा चेंडू जाईल का? येस जाईल, मॅक्झिमम चौकार. धावसंख्या होते दहा, धावसंख्या दहा. खरोखर सुंदर सुंदर असा योगेशाच्या बॅटमधून निघालेला हा चौकार. धावसंख्या दहा. निवृत्तीचं पहिलं षटक अजूनही प्रगतीपथावरती. पहिल्या षटक चालू असताना धावसंख्या दहा. बघूया या चेंडूवरती जर मोठा आघात आला तर मॅच मध्ये काहीतरी ट्विस्ट येऊ शकतो. ओ आणि अशा प्रकारे या षटकामध्ये पहिलं षटक संपलंय. एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती म्हणजे सावरी संघाची दहा. आता बारा चेंडूमध्ये चाळीस, बारा बारा चेंडूमध्ये चाळीस धावा.
बारा चेंडू चाळीस धावा. रघु सुर्वेजी काय सांगाल? बारा चेंडूचं गणित आहे, चाळीस धावा आहेत. तुम्हाला काय वाटतंय, हा सामना कशामध्ये आहे? फिफ्टी फिफ्टीमध्ये आहे का कशामध्ये आहे तुमचं?
हो, नक्कीच फिफ्टी फिफ्टीमध्ये आहे आणि यांनी जर चांगले शॉट आता मारण्याची गरज आहे आणि ते ते जर मारले तर नक्कीच जिंकतील आणि त्यांनी जिंकलं पाहिजे.
धन्यवाद, चांगलं बोलला, जिंकलं पाहिजे. सगळ्या संघांना वाटतंय आपलं जिंकलं पाहिजे, पण अर्धे संघ घरी जाऊन मॅच बघतायत. जिंकत जिंकतात कोण? जे लढतात. आणि बघूया आता दौलत लढतोय का. दुसरा षटक घेऊन येतोय दौलतसाठी पहिला चेंडू आणि दौलत, बापरे, Kolghar संघ एका कॅचसाठी पाच पाच जण धावतायत, परंतु एकाने कॅच घेतला. दुपारी असं टीम होती की एका कॅच मागे पाच जण पळत होते, पाच जणांनी पण सोडला. बघा, याला बोलतात क्रिकेट मित्रांनो. कॅच घ्या, पण एकमेकांना कॉल पण द्या, थांबा मी घेतो मी घेतो. क्या बात आहे, विकेटचं पतन होतंय. दौलत दौलत इकडे जातोय माघारी. दौलत आणि विनायक खूप मोठा शॉक असेल Savari संघाला, कारण हे दोन्ही चांगले फलंदाज होते, त्यांना माघारी पाठवलंय. कारण बारा चेंडूमध्ये चाळीस धावा हवा आहेत आणि योगेश आणि आता निलेश, बघूया ही जोडी काय करते. आणि गोलंदाज आहे तो म्हणजे सुरेश. पहिल्या चेंडूवरती विकेट घेतले सुरेश याने. धावसंख्या जैसे ते धावसंख्या आहे दहा. शिवशक्ती क्रिकेट संघ आलवडी यांच्या मार्फत पर्व दुसरा आपण बघतोय. ज्यांनी ज्यांनी या क्रिकेटला सहकार्य केलं. आणि पुन्हा एकदा हा चेंडू आणि हा बघूया झेल होतोय का नाही. उलटा पळत झेल घेऊ शकतो तो फक्त कपिल देवच, कपिल देवच असे झेल घेऊ शकतात. आणि स्पीडअप घ्या लवकर, कारण अजून फायनल खेळायचे आहे. Kolghar आणि Savari संघ. पेनल्टी आता तुमच्यावरती लक्ष असेल. पुढचा चेंडू, पुढचा चेंडू, हो हो, आणि सुंदर असा तटवण्याचा प्रयत्न. एक धाव पूर्ण केले आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि दोन धावा घेतलेल्या आहेत ते इकडे. धावसंख्या वाढते, धावसंख्या होते तेरा. दुसरं षटक खरोखर सुरेश चांगल्या प्रकारे हाताळतोय. अजूनही म्हणावा तसा आघात किंवा प्रहार त्याच्यावरती त्याने करून घेतलेला नाहीये, कारण विनायक आणि दौलत ही चांगली सलामीची जोडी Savari संघाची आज पॅव्हेलियनमध्ये बसले. पुन्हा एकदा सुरेश, पुढचा चेंडू, हो हो, सुंदर किपिंग, सुंदर किपिंग, परंतु पंच तटस्थ आहेत तिकडे. निर्धाव चेंडू काउंट होतोय आणि या निर्धाव चेंडू बरोबरच धाव संख्या होते ती म्हणजे तेरा.
योगेश आणि निलेश सावरी संघाकडून. बघूया, पन्नास धावांचं धा आव्हान थोडं अवघड आहे. ओ हो हो, आणि हा बघूया झेल होतोय का? या जाग्यावरती झेल दिला त्याला, जराही हलला नाही प्लेअर. आणि पुन्हा एकदा विकेटचं पतन होतं इकडे. सावरी संघ आता प्रेशरमध्ये आलाय, बॅकफुटला गेलाय. आणि आता आलाय साहिल. साहिल बघा, मला वाटतंय जर साहिलला जास्त स्ट्राईक भेटली, दोन दोन बॅटा तो मोडू शकतो. जर त्याने मनात ठरवलं तर प्रत्येक चेंडू रुनवाल लोधा सगळीकडे तो पाठवू शकतो. बघा काय पिकअप घेतलंय त्याने. यस, आता फक्त मला म्हणतोय फलंदाजी द्या फक्त. तो सांगतोय त्या प्लेअरला की यस तू थांब, आता आता जे काय बघायचं ते मी बघेन. आणि इकडचा प्लेअर सुद्धा आउट झालेला त्याच्याकडे बघून हसतोय की जाऊ द्या, याला तरी फलंदाजी मिळाली. असू द्या, असू द्या मित्रांनो, हसायचं, हसा आणि हसत राहा, क्योंकि जिंदगी ना मिलेगी दोबारा. पुढचा चेंडू, ओ Sahil, my favourite, my favourite. मी आत्ताच बोललेलो तुम्हाला, ये वही बंदा है, गौर से देखो, चांद सितारों में लाख हजारों में तेरा यहाँ कोई जवाब नहीं है, लंबी हो तेरी उम्र. क्या बात है साहिल. नाही काही असू द्या, साहिल बघा त्याने जे काम करायचं आहे तो काम तो करतो इकडे साहिल. अजून दोन मारणार मित्रांनो, त्याला तुम्ही सहकार्य करा, सपोर्ट करा. साहिलच्या बॅटमध्ये आता साहिलची बॅट फक्त रन मागते. धावसंख्या होते ती म्हणजे सतरा. दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते सतरा. आता संजय, शेवटचं षटक, पहिला चेंडू. ओहो, संजय यांनी पुन्हा एकदा मारलेला हा चेंडू, एकच धाव. आणि साहिलला स्ट्राईक आहे का नाही? साहिलनं ठरवलंय की जाऊ दे आता स्ट्राईक आपण इकडे जरा निलेशकडे देऊया. या दोन धावसंख्येबरोबर धावसंख्या होते ती म्हणजे एकोणीस. संजय पुढचा चेंडू, हो हो सुंदर चेंडू आणि साहिलला स्ट्राईक दिलीच पाहिजे. आणि या एक धावसंख्येवर धावसंख्या होते वीस. साहिल आता बघूया साहिल काय करतोय आपल्या सावरी गावासाठी. पाच बॉल एकोणतीस आणि साहिलने दोन षटकार मारले ते एक हजार एक रुपयाचं प्राइज कोणाकडून? सुनील अमिल सावंत. षटकार मारला तर साहिलला स्ट्राईक वरती ठेवा. जर दोन षटकार मारले हजार बाराशे रुपये उद्या तुमची पार्टी होईल साहिल. अशा वेळी आपलं डोकं लढवायचं, एक रन काढायचाच नाही. क्रिकेट आहे याला, कारण एका खेळाडूने आत्ताच साडेतीन हजार कमवलेत, तो खेळाडू आता खुश आहे. चला पुढचा चेंडू. ओ बापरे, साहिलला स्ट्राईक द्या. साहिलने आमचं मन जिंकलंय. व्या साहिल, तुम्ही तिकडेच राहा, तुमची फलंदाजी बघायचे. ओ हो हो, आणि शेवटपर्यंत तुम्हीच खेळा. दो षटकार मारला तर साहिलला एक हजार एकचं प्राइज लागलंय. नका पळू तुम्ही, कशाला पळताय? आणि धावसंख्या होते ती म्हणजे चोवीस, एक बॉल सव्वीस. ओहो, आणि अशा प्रकारे इकडे Kolghar संघ ठरतोय विजयी. टॉस, त्याला टॉस करायला या. फायनलचा सामना, Kolghar संघ जातोय फायनलला आणि Savari संघ खरोखर चांगला संघ आहे. तुमच्यातले दोन तीन फलंदाज माझ्या लक्षामध्ये आहेत. विनायक लक्षात राहिला, दौलत लक्षामध्ये राहिला. खरोखर चांगली शेत गोलंदाजी फलंदाजी चांगली आहे. तुम्हाला शुभ पुढच्या सामन्यासाठी. आणि याच्यानंतर आपण पुन्हा एकदा समालोचन कक्षामध्ये बोलवतोय Vinod sir.
Hello, yes sir, thank you so much. चला कमलेश शिंदे प्लीज आपण लगेच या. अ, विश्वनाथ शिंदे आज बदल झाला त्यामुळे थोडंसं.